नमस्कार मंडळी, आज आपण उकळत्या पाण्यामध्ये ज्वारीची भाकरी टाकून अतिशय चवीला अप्रतिम लागणारी आणि मुलांची तर म्हणाल तर अगदी फेवरेटच अशी recipe करूया. जेव्हाही आपण ज्वारीची भाकरी करतो ना, मुलं नेहमीच नाकं मुरडत असतील तर ही recipe त्यांना नक्कीच खाऊ घाला. चला तर मग बघू ही recipe आहे तरी काय. तर बघू शकता या ठिकाणी माझ्याकडे आज या ज्वारीच्या 2 भाकरी शिल्लक आहे. कारण भाकरी म्हटलं का मुलं अजिबातच खात नाही. माझाच काय तर मैत्रिणींनो, हा तुमचा सुद्धा अनुभव असेल. तर मी आज सकाळी भाकरीच केल्या होत्या. जेव्हा मुलं दुपारी शाळेतून आले त्यांना भाकरी सांगितल्या तर अजिबात खायचं नाव घेत नव्हते. मग काय करायचं, मला पटकन ही recipe सुचली आणि ती मी बनवली. मुलांना तर खूप ही recipe आवडली. विचार केला तुमच्यासोबत सुद्धा ही recipe share करू. माझाच काय मैत्रिणींनो, सगळ्याच आईंचा एक ध्यास असतो आपल्या मुलांनी सगळं हे खायला हवं, भाकरी चपाती वगैरे भात. मुलं जर का खात नसतील तर आपण एखादी दिवशी त्यांना असं वेगळं काहीतरी करून खाऊ घालतो, म्हणजे अशा बहाण्याने तरी त्यांच्या हे पोटात जातं. बघू शकता छान अशा पांढऱ्या शुभ्र आणि अगदी मऊ ह्या ज्वारीच्या भाकरी आहे. तर सकाळची भाकर आहे, त्यासाठी मी काय केलं, कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आणि पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतर ह्या ज्या भाकरी आहेत, 2 भाकरी होत्यात आणि भाकरी जास्त मोठ्या नाही, लहान मीडियम साईजच्या माझ्या भाकरी असतात. 2 भाकरी मी या कढईमध्ये उकळत्या पाण्यामध्ये घातल्या. गॅसची फ्लेम मोठीच आहे. सुरुवातीला बघू शकता पाण्यामध्ये पूर्णपणे ही भाकर जी आहे ती आपल्याला छान अशी भिजवून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये पूर्णपणे भिजल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि साधारण 2 मिनिटांसाठी ही जी भाकर आहे आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाले, मी झाकण काढून घेते. बघू शकता भाकर छान अशी ही मऊ झालेली आहे. अशा प्रकारे ही जर का आपण चमचाने दाबली तर लगेचच भाकरीचा चुरा होत आहे. अशी छान ही भाकर मऊ झालेली आहे आणि अगदी पाणी सुद्धा कमीच आहे, त्यामध्ये पूर्ण पाणी हे अगदी सहज आटलं जातं. आता गॅस चालू आहे. एखाद मिनिटासाठी अशा प्रकारे ही जी भाकर आहे पाण्यामध्ये आपण कुचकरून घेऊ. पाणी जर का कदाचित तुमच्या हातून जास्त ठेवलं गेलं असेल तर मग पाणी तुम्ही काढू शकता किंवा अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटासाठी गॅस चालू ठेवा आणि भाकर ही परतून घ्या. साधारण 2 मिनिटांमध्येच पूर्ण हे पाणी आटलं जाते. आता पूर्ण पाणी हे आटलं गेलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. कढई आपल्याला खाली उतरून ठेवायची आहे आणि हलकं असं थंड होऊ द्यायचं आहे किंवा पूर्ण गार सुद्धा होऊ देऊ शकता. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी भाकर आपण शिजवून घेतलेली आहे ना ती टाकायची आहे. सुरुवातीला मिक्सरचं भांडं जे आहे ना ते मोठंच भांडं घ्या, म्हणजे एकाच भांड्यामध्ये सगळं हे मिश्रण व्यवस्थित बारीक होईल. वारंवार आपल्याला मिक्सरला हे भांडं फिरवायची गरज भासणार नाही. सगळं हे टाकलं भाकरीचं, त्यासोबतच अर्धा कप आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला जाड रवा वापरायचा आहे आणि पाव कप दही घालायचं आहे. दही जास्त आंबट नाही तर फ्रेश आहे. पाव कप दही घातलं, सोबतच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता त्याच कपाने मी अर्धा कप पाणी घेतलं. पाणी आपल्या आवश्यकतेप्रमाणे घालायचं आहे. मिक्सर झाकण लावलं आणि मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. बघू शकता असं छान असं हे बारीक मिश्रण आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे.
त्यानंतर एखादी पसरट भांड्यामध्ये हे जे मिश्रण आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मी भाकरीमध्ये सुद्धा घातलेलं होतं म्हणून थोडंसं कमीच घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरायची आहे आणि सोबतच अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे, कारण यामध्ये आपण रवा टाकलेला आहे म्हणून थोडासा सोडा नक्कीच घाला. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता हे मिश्रण झालेलं आहे. मिश्रण करत असतानाच गॅसवरती आपल्याला नॉनस्टिकचा तवा ठेवायचा आहे. शक्यतो तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तर तुम्ही नॉनस्टिकचाच तवा घ्या. गॅसची फ्लेम कमी आहे, तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशने लावून घ्या किंवा थोडंसं तेल घाला आणि सगळ्या बाजूंनी पसरून घ्यायचं आहे. पूर्ण तव्याला तेल लागलेलं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण केलेलं आहे आपण त्याला बॅटर म्हणू शकतो, ते मिश्रण या तव्यामध्ये घालायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम कुठे मीडियम किंवा मोठी करायची नाही. सगळं हे मिश्रण टाकलं. जर का जास्त असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये हे मिश्रण करू शकता. जास्त खूप असं जाडसुद्धा लेअर येऊ द्यायची नाही आणि पातळसुद्धा नाही, तर मीडियम अशी ही लेअर आलेली आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित पॅनमध्ये पसरून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे. मी पुन्हा सांगते, गॅस अगदी आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता हे शिजत आहे तोपर्यंत या ठिकाणी मी काही भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यासुद्धा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर भाज्यांमध्ये शिमला मिरची, टमाटो, गाजर आणि एक कांदा यापैकी तुम्ही इतर भाजी तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जसं की पत्तागोबी वगैरे यानुसार, किंवा लाल शिमला मिरची किंवा पिवळी शिमला मिरची सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता शिमला मिरची मी कट करून घेते. ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत ना त्या भाज्या मी आधी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर मग चिरायच्या आहे. त्यातल्या बिया सगळ्या काढून घेते आणि बघू शकतात अशा गोल आकारामध्ये शिमला मिरची मी या ठिकाणी कट करत आहे. जसा बाहेरचा पिझ्झा येतो ना त्यामध्ये गोल सुद्धा भाज्या या कट केलेल्या असतात. असं आपण थोडंसं वेगळं काही कट करून दिलं ना मुलांना, ते अगदी आवडीने खातात, कारण ते लहान आहेत त्यांना काही एवढं समजत नाही, पण ते दिसायला आकर्षक दिसलं ना ते अगदी आवडीने खातात. बघू शकता अशा प्रकारे मी मिरची कट करून घेते किंवा चौकोनी तुकडे सुद्धा तुम्ही करू शकता अशा प्रकारे तुमच्या आवडीप्रमाणे. मिरची कट झाली, अशाच प्रकारे इतर भाज्या सुद्धा आपल्याला कट करायच्या आहे. शिमला मिरची ही कट करून झाली. त्यानंतर मी गाजर घेतलेला आहे, तर गाजर सुद्धा अशा प्रकारे गोल साईजमध्ये कट केलेला आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे. बघू शकता कांदा सुद्धा आपल्याला अशा रिंग स्लाइडमध्ये कट करायचा आहे. त्यासाठी कांद्याचे स्लाइड करून घेतल्या गोल आणि त्यानंतर पूर्ण रिंग आपल्याला ह्या अशा वेगळ्या करायच्या आहे. असा किंवा चौकोनी सुद्धा तुम्ही कांदा कट करू शकता. मी आधी सांगितल्याप्रमाणे सगळ्या भाज्या आपल्या आवडीप्रमाणे कट करायचा आहे. सोबतच टोमॅटो सुद्धा कट करून घेतलेला आहे. तोपर्यंत हा जो पिझ्झा बेस आपण केलेला आहे ना तो सुद्धा पूर्ण शिजलेला आहे. बघू शकता वरतून अजिबात कच्चेपणा नाही, पूर्णपणे हा ड्राय झालेला आहे. त्यानंतरच मग आता हा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. पलटवताना एकदम व्यवस्थित सावधपणे आपल्याला हा पलटवायचा आहे.
मस्त असा शेकला गेलेला आहे. खालची बाजू बघू शकता तुम्ही. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही किंवा मीडियमसुद्धा ठेवायचा नाही, अगदी कमी गॅस आहे. पलटून घेतल्यानंतर झाकण वगैरे ठेवायची काही गरज नाही, फक्त असाच आपल्याला शेकून घ्यायचा आहे. पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवरती खालची बाजूसुद्धा मस्त आपण शेकून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे खालची आणि वरची बाजूसुद्धा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पिझ्झा सॉस घ्यायचा आहे. तर मी हा घरी बनवलेला पिझ्झा सॉस वापरत आहे. तुम्ही जो रेडीमेड येतो तुमच्याकडे नसेल तर मग तो तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता किंवा पिझ्झा सॉस कसा करायचा याची रेसिपीसुद्धा मी काही दिवसांपूर्वी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. सॉस लावल्यानंतर ज्या आपण भाज्या कट केलेल्या आहे त्या भाज्या संपूर्णपणे अशा प्रकारे आपल्याला ठेवायच्या आहे. शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, गाजर. तर अशा ह्या भाज्या मुलांसाठी पौष्टिक तर असतातच. मुलं जर का एखादी भाजी यातली खात नसतील तर ती भाजी तुम्ही आवर्जून यामध्ये टाकू शकता किंवा एखाद भाजी तुमच्याकडे नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. सगळ्या भाज्या ह्या अशा प्रकारे ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे चीज घेतलेलं आहे. पिझ्झा म्हटलं का चीज तर हे येणारच, म्हणून चीज आपण स्किप करू शकत नाही आणि चीज हे मुलांना सुद्धा आवडतं. अशा प्रकारे खिसणीवरती चीज हे खिसून घालते किंवा तुम्ही क्लूबच्या आकारामध्ये घालत असाल तर क्लूबमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर संपूर्ण पिझ्झा बेसवरती आपल्याला हा चीज अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे आणि चीज भरभरून घालायचा आहे, म्हणजेच चीज हा मुलांना आवडतो. जरी भाकरी मुलं आवडीने खात नसतील तरी ह्या चीजमुळे आणि ह्या भाज्यांमुळे मुलं अगदी भाकरी ही ज्वारीची आवडीने खातात. म्हणजे ज्वारीच्या भाकरीपासून बनवलेला हा पिझ्झा अगदी आवडीने खातील. म्हणून या ठिकाणी मी खूप जास्त छान असा चीज यावरती टाकलेला आहे. संपूर्ण हा जो एक क्लूब घेतलेला होता चीजचा तो खिसून घेतलेला आहे. गॅस अगदी कमी आहे. आता आपण यामध्ये भाज्या घातलेल्या आहे. या भाज्या चवीला अळणी लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि सोबतच चिली फ्लेक्ससुद्धा टाकायची आहे, म्हणजे भाज्यांची चव सुद्धा छान लागते. संपूर्ण हे टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी गॅस अगदी मंद करून असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर अगदी मनापासून धन्यवाद. बघू शकता झाकण काढून घेतलेला आहे आणि आपला हा जो पिझ्झा आहे काय मस्त असा दिसत आहे. वाव, किती छान असा झालेला आहे. त्यानंतर पॅनमधून हा ताटामध्ये पिझ्झा काढून घेतलेला आहे. आता हा पिझ्झा आहे म्हणून पिझ्झाच्या आकारामध्ये आपल्याला हा पिझ्झा कट करायचा आहे. तुम्ही सुरीने सुद्धा पिझ्झा हा कट करू शकता किंवा सुरी नसेल तर अशा प्रकारचे पिझ्झा कटर तुमच्याकडे जर का असेल तर पिझ्झा कटरने कट करा किंवा नसेल तर मग सुरीने कट करा. बघू शकता कट करत आहे त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल किती कुरकुरीत असा हा मस्त पिझ्झा आपला झालेला आहे.
कट करत असताना सुद्धा मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. यामध्ये जाड रवा आपण घातलेला होता ना, त्यामुळेच मस्त पिझ्झाला छान असा कुरकुरीतपणा येतो. बघू शकता किती छान असा दिसत आहे ना. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मुलं कधी ज्वारीची भाकरी खात नसतील ना, तर ज्वारीचा हा पिझ्झा नक्कीच आवडीने खातील. मग मंडळी, तुम्हाला ही recipe कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.